नमस्कार, Webdunia Marathi आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आम्ही घेऊन आलो आहोत लाल किताब प्रमाणे दोन हजार सव्वीस राशी भविष्यफल आणि आम्ही सांगणार आहोत धनु राशीसाठी हे वर्ष कसं जाणार आहे. तर दोन हजार सव्वीस मध्ये जर धनु राशीच्या व्यक्तींनी चौथ्या घरात शनी ग्रहाचे नियंत्रण केले तर संपूर्ण वर्ष त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकेल, कारण इतर सर्व ग्रह मजबूत स्थितीत आहे. तर चला आपण आता धनु राशीच्या वार्षिक कुंडलीचा तपशीलवार वर्णन करूया. तर दोन हजार सव्वीस मध्ये धनु राशीसाठी चार मुख्य ग्रहांच्या गोचरची स्थिती जाणूया. गुरु गोचर, जे गुरु जून पर्यंत सातव्या घरात राहिले, ज्यामुळे वैवाहिक आनंद, भागीदारीतून लाभ, संपत्तीचा संचय आणि शांती मिळेल. नंतर आठव्या घरात गुरुचे गोचर होईल, ज्यामुळे वडिलोपार्जित मालमत्तेतून अनपेक्षित लाभ होऊ शकतो, परंतु समस्या देखील येऊ शकतात. आरोग्याच्या समस्या किंवा अनपेक्षित खर्च देखील उद्भवू शकतो. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये गुरु नवव्या घरात, भाग्याच्या घरात गुरुचे संक्रमण करेल आणि नवव्या घरात गुरुचा प्रवेश अत्यंत शुभ मानला जातो, ज्यामुळे भाग्य वाढेल, वडिलांकडून पाठिंबा मिळेल, धार्मिक प्रवृत्ती आणि देवी आशीर्वाद मिळेल. यामुळे प्रेम संबंधांमध्ये गोडवा वाढेल आणि मुलांकडून आनंद मिळेल. शनी गोचर बद्दल बदलं तर धनु राशीतून चौथ्या घरात संक्रमण करून शनी वर्षभर मीन राशीत राहील आणि या काळात शनीचा ढय्या धनु राशीवर देखील प्रभाव पडेल. तर जरी लाल किताब साडेसाती किंवा ढय्या मानत नाही तरी चौथ्या घरात शनी आनंदात घट, कुटुंबात किंवा निवासस्थानात बदल आणि आईच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो आणि हे व्यक्तीला जीवनातील कठोर वास्तवांची जाणीव करून देतं. राहू गोचर बद्दल बोललं तर राहू सध्या तुमच्या कुंडलीच्या तिसऱ्या घरात आहे आणि तिसऱ्या घरात राहूमुळे धैर्य वाढतं, लहान भावंडांशी संबंध येतात, प्रवाशांकडून फायदा होतो आणि मानसिक ताण कमी होतो आणि ही स्थिती तुमच्या आध्यात्मिक आघाडी, प्रवास, लाभ आणि व्यवसायासाठी खूप अनुकूल ठरेल. महत्त्वाचे म्हणजे धैर्याचा ग्रह राहू तुमच्या तुमच्यासोबत जे काही घडणार आहे त्याचा अंदाज घेण्यास मदत करेल आणि याचा अर्थ ते तुमचं अंतर्ज्ञान वाढवेल. केतू गोचर बद्दल बोललं तर केतू सध्या धनु राशीतून नवव्या घरात भ्रमण करत आहे आणि नवव्या घरात भाग्य, धर्म आणि पितृत्वाचे घर, भाग्यात अनपेक्षित वाढ आणि आध्यात्मिक बाबींमध्ये रस निर्माण करतो, परंतु तुमच्या वडिलांपासून किंवा गुरुपासून वैचारिक अंतर देखील निर्माण करू शकतो. तर तुम्ही काही लोकांशी गैरवर्तन करण्याशी मैत्री करू शकता, जे हानिकारक असू शकतं. आता धनुराशीचं करिअर आणि व्यवसाय याबद्दल जाणून घेऊया. तर नोकरीच्या परिस्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुमच्या मेहनतीचे श्रेय तुम्हाला नक्कीच मिळेल. पदोन्नतीची शक्यता नक्कीच असेल. महत्त्वाचे म्हणजे की तुम्ही तुमच्या नोकरी बाहेरील इतर कामं करू शकाल आणि जर तुम्ही व्यवसायात असाल तर जोखीम पत्करण्याची आणि नवीन क्षेत्रात प्रवास करण्याची प्रेरणा मिळेल, ज्यामुळे नफा होईल, तुमच्या पैशाचा ओघ वाढेल. तसंच शौर्याच्या शक्तीत राहू असल्याने शत्रू तुमचे नुकसान करू शकणार नाही, परंतु तुम्ही स्वतः शत्रू बनून अडथळे निर्माण करू नयेत याची काळजी घ्या.
आव्हान काय, तर तुम्हाला वर्षभर कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. तुमच्या आईचे आरोग्य देखील बिघडू शकतं आणि तुम्ही शनीला शांत करण्यासाठी उपाययोजना कराव्या. आता धनुचे लाल किताब प्रमाणे आर्थिक परिस्थिती आणि संपत्तीबद्दल आपण बोलूया तर आर्थिक स्थिरतेसह वर्षाची सुरुवात होणार आहे. नंतर जून ते ऑक्टोबर या काळात वडिलोपार्जित मालमत्ता, विमा किंवा अनपेक्षित आर्थिक लाभाद्वारा तुम्हाला लाभ मिळवून देऊ शकतो, परंतु त्यामुळे अनावश्यक खर्च देखील वाढतील. राहूच्या प्रभावामुळे हे वर्ष आर्थिक लाभ आणि व्यवसायासाठी अनुकूल ठरेल. तर तुम्ही सोने किंवा जमीन खरेदी करू शकता, परंतु घर खरेदी करणे चांगले राहील. तसेच लाल किताब काय इशारा देतो, तर तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल आणि सर्वांच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहिलात तर तुमची आर्थिक परिस्थिती बिघडेल. तर तुम्ही सतत रुग्णालयात जावा जायचं नसेल तर तुम्हाला शनी आणि गुरुसाठी उपाय नक्कीच करावे लागतील आणि अहंकार मात्र मुळीच दाखवू नका. आणि तसंच धनु राशीसाठी लाल किताब प्रमाणे प्रेम संबंध, संतती आणि कौटुंबिक जीवन कसं राहिले हे जाणून घेऊया. तर कौटुंबिक सुखबद्दल म्हणायचं तर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत धार्मिक यात्राला जाल. चौथ्या घरात शनी तुमच्या आईच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो, म्हणून काळजी घ्या. तिसऱ्या घरात राहू असल्याने तुमचे लहान भावंडांशी नाते निर्माण होईल आणि त्यांच्याकडून फायदा देखील होईल. तसंच सातव्या घरात गुरु तुमचे वैवाहिक जीवन मजबूत करेल. अविवाहित लोक लग्न करतील, प्रेम संबंधही गोड होतील आणि तुमच्या जोडीदारासोबत दीर्घ प्रवासाची शक्यता आहे. तसंच संततीबद्दल बोलायचं तर तुम्ही तुमच्या मुलांचा आनंद घ्याल, त्यांचे सर्व त्रास कमी होतील, तथापि तुमच्या जबाबदाऱ्या देखील वाढतील. तर आम्ही तुम्हाला तुमच्या मुलांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला देतो. तसंच तुम्हाला शनीच्या नकारात्मक कृतीपासून दूर राहून कौटुंबिक संकटावर लक्ष केंद्रित करावे लागणार आहे आणि यासाठी तुम्ही सर्वात महत्त्वाचे उपाय केले पाहिजे. आता धनु राशीसाठी लाल किताब आरोग्य आणि शिक्षण काय म्हणतंय, तर आठव्या घरात गुरुग्रह असल्याने आरोग्याच्या समस्या किंवा अज्ञात आजार उद्भवू शकतात. तथापि राहू मानसिक ताण कमी करेल, ज्यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहील. तर जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि जरी तुम्ही शाळेत यशस्वी व्हाल तरी महाविद्यालयीन आणि उच्च शिक्षणासाठी तुम्हाला कठोर परिश्रम हे करावेच लागतील. उपाय काय आहे, तर आरोग्यासाठी गुरुग्रहाचे उपाय आहे आणि अभ्यासासाठी राहूचे उपाय आहे. आणि आता अभ्यास परिसर स्वच्छ ठेवण्याची गरज आहे, तिथे देवी सरस्वती किंवा पोपटाचे चित्र लावण्याची आम्ही शिफारिश करतो. आता धनुराशीसाठी अचूक उपाय काय आहे लाल किताबप्रमाणे, आणि ते पण दोन हजार सव्वीस या वर्षासाठी. तर तुम्हाला गुरुग्रहाला बळकटी द्यायची आहे, कपाळावर केशर, चंदन किंवा हळदीचा टिळा लावायचा आहे. तसंच नेहमी हळदीची गाठ सोबत ठेवायची. गुरुवारी पुजाऱ्याला पिवळ्या वस्तू दान करायच्या आहे आणि दिवसभर वेळोवेळी हळदीचे दूध प्यायचे. शनी, राहू आणि केतूसाठी देखील उपाय उपाय आहे आपल्याकडे की आजारपणात चंद्राशी संबंधित वस्तू दान करा, भैरव महाराजांना कच्चे दूध अर्पण करा आणि दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला आणि बुधवारी भगवान गणेशाची पूजा करा. आता खबरदारी काय घ्यायची दोन हजार सव्वीस मध्ये धनु राशीच्या लोकांनी, तर पैसे उधार देऊ नका आणि घेऊ देखील नका, इतर महिलांशी संबंध ठेवू नका.
रात्री दारू आणि दूध पिणे धोकादायक आहे. तसंच घरात सोन्याच्या आयताकृती तुकडा ठेवा आणि तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. निरुपयोगी गूढ किंवा गूढ गोष्टींपासून देखील दूर राहा. आता धनु राशीच्या जातकांसाठी लाल किताबचा सर्वात खास उपाय काय आहे? तो कुठेही कडुलिंबाचे किंवा वडाचे झाड लावा आणि त्रेचाळीस दिवस त्याचे संगोपन करा आणि पाणी अर्पण करा. तसंच पाण्याने भरलेल्या विहिरीत एक ग्लास दूध ओता किंवा साप, गाय किंवा बैलाला दूध आणि तांदूळ खाऊ घाला.